नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshri's Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत एकदम खास, झटपट आणि तोंडात विरघळणारा असा आंब्याचा केक. हा केक आपण अंडी, मैदा किंवा ओव्हन न वापरता बनवणार आहोत, अगदी घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्याने. चला तर मग लगेचच रेसिपी सुरू करूया या मँगो केकची. तर मँगो केक बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघून घेऊयात. तर मी इथे दीड कप रवा घेतलेला आहे. बारीक रवा हा मिक्सरमधून थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे छान असा बारीक होतो. त्यानंतर एक कप पिठी साखर घेतलेली आहे, एक कप आंब्याचा गर घेतलेला आहे, दोन टेबलस्पून आपल्याला लागणार आहे मिल्क पावडर. हे तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, ऑप्शनल आहे मिल्क पावडर. टुटी फ्रुटी घेतलेली आहे मैदा लावून. त्यानंतर दूध घेतलेलं आहे एक कप, लागलं तर आपण थोडंसं ॲड करूयात. इथे मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरच्या ऐवजी इनो घेतलेला आहे. थोडंसं मीठ लागणार आहे आणि त्यासोबतच आपल्याला हाफ कप तेल घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता, फक्त ते मेल्ट करून घ्यायचं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आंब्याचा गर. काही नाही, आंब्याच्या फोडी करायच्या आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. छान अशी ही मँगो प्युरी बनते. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करूयात दूध. दूध जे आहे ते मी इथे एक कप दूध घेतलेलं आहे. जर का आपल्याला लागलंच तर आपण थोडंसं दूध ॲड करू शकतो नंतर. त्यानंतर आपण ॲड करूयात हाफ कप तेल. इथे मी एक टीस्पून व्हिनेगर घेतलेला आहे. तुम्ही व्हिनेगरच्या ऐवजी लिंबाचा रस जरी टाकलात तरीही चालेल. ए फक्त एक टीस्पून आपल्याला घ्यायचा आहे. आणि आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया. मी इथे विस्करच्या मदतीने मिक्स करते, जेणेकरून हे छान असं सगळं एकजीव आणि मिक्स होईल. आपल्याला यामध्ये अंड टाकायची सुद्धा गरज नाही आहे. अंड न टाकतासुद्धा एकदम फ्लफी आणि जाळीदार असा हा आपला केक बनतो. मी या आधीसुद्धा बरेच केक दाखवलेले आहेत. तुम्ही जर का त्या केकची रेसिपी बघितली नसेल तर Dhanshri's Kitchenवरती व्हिडिओजला गेलात की तुम्हाला त्या सगळ्या रेसिपीज मिळतील. त्यासोबतच मी केकची प्लेलिस्टसुद्धा केलेली आहे, त्या तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा जाऊन बघू शकता. आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. मी बघते बरेच जण व्हिडिओज बघतात, रेसिपीज बघतात, पण सबस्क्राईब नाही करत. सगळं छान असं मिक्स करून झाल्यानंतर अगदी चिमूटभर असं मीठ ॲड केलेलं आहे. गोड पदार्थांमध्ये मीठ टाकलं थोडंसं चिमूटभर की त्याची चव आणखी वाढते. त्यानंतर मी इथे दोन टेबलस्पून मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडर अगदी ऑप्शनल आहे, जर नसेल तर तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. त्यानंतर मी इथे एक कप पिठी साखर टाकलेली आहे. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता टाकून घेते दीड कप रवा. वन अँड हाफ कप रवा मी इथे घेतलेला आहे. बारीक रवा आहे, मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घ्यायचा जर तुमचा रवा जाड असेल तर. आणि आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया.
मी इथे अजून थोडंसं म्हणजे एक तीन ते चार टेबलस्पून दूध जे आहे ते ॲड केलेलं आहे, कारण की आपल्याला नंतर एक अर्ध्या तासासाठी रवा जो आहे तो भिजवायला ठेवायचा आहे. सो रवा त्याच्यामध्ये भिजल्यानंतर ते थोडंसं अजून घट्ट होतं, म्हणून मग तुम्ही इथे तुम्हाला जर का वाटलं तर दूध ॲड करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता ही अशी कन्सिस्टन्सी आपली इथे झालेली आहे. सगळं छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण हे असंच झाकून रेस्टला ठेवूयात साधारण अर्ध्या तासासाठी. म्हणजे कसं आहे की रवा छान असा त्यामध्ये भिजला गेला पाहिजे. आणि मग त्यानंतर आपण इनो आणि टुटी फ्रुटी ॲड करणार आहोत. आधीच इनो किंवा बेकिंग सोडा टाकायचा नाही. तर आता आपण साधारण अर्ध्या तासानंतर बघतोय आणि रवा छान असा भिजलेला आहे. आता यामध्ये आपण यामधली थोडीशी टुटी फ्रुटी ॲड करूयात. या टुटी फ्रुटीला आहे ना मी छान असा मैदा कोट करून घेतला आहे, जेणेकरून ती टुटी फ्रुटी जी आहे ती अगदीच खाली जाऊन नको बसायला, छान अशी केकच्या मध्ये मध्ये अशी राहील. सगळं छान असं मिक्स करून घेऊया. थोडीशी टुटी फ्रुटी मी ठेवली आहे वरती गार्निशिंगसाठी टाकायला. तर चला तर मग आता यामध्ये आपण टाकून घेऊयात इनो. तुम्ही इनोच्या ऐवजी बेकिंग सोडा आणि baking powder half half teaspoon टाकू शकता, पण मी ते करण्यापेक्षा मी फक्त इथे जो रेग्युलरचा इनो असतो तो टाकून घेते आहे. आणि हा इनो जो आहे तो आपल्याला नंतर म्हणजे केक करायला ठेवायच्या आधी आपल्याला हा इनो टाकायचा आहे. आणि त्यावरती थोडंसं एक टेबलस्पून दूध टाकूयात, म्हणजे इनो छान असा मिक्स होईल. आणि आता छान असं मिक्स करून घेऊया. वाव, एकदम फ्लफी असं बॅटर झालेलं आहे. केकचं बॅटर तयार आहे. मी टीन जो आहे त्याला छान असं तुपाने कोट करून घेतलेला आहे. तुम्ही खाली बटर पेपर जरी लावलात तरीही चालेल. आता हे सगळं बॅटर आपण टीनमध्ये टाकून घेऊयात. केकचं बॅटर जे आहे ते टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं टॅप टॅप करून घेऊयात, जेणेकरून त्याच्यामधले जे एअर बबल्स आहेत ते फुटतील. आणि आता यावरती गार्निशिंगसाठी मी ॲड करणार आहे टुटी फ्रुटी आणि यालासुद्धा मी मैदानी असं कोट करून घेतलं आहे, जेणेकरून ही टुटी फ्रुटी जी आहे ती खाली न जाता छान अशी केकच्या वरती दिसावी म्हणून. तर मी इथे दहा मिनटाआधी कढईला प्रीहीट करून घेतलं होतं. कढई अगदी गरम झालेली आहे, त्यामुळे टीन ठेवताना नीट काळजीपूर्वक ठेवा. तर इथे मी टीन जो आहे तो ठेवलेला आहे आणि आता यावरती मी मोठी परात जी आहे ती झाकून घेते.
बॅटर टीनमध्ये टाकायच्या दहा मिनटाआधी आपल्याला आपला कुकर किंवा कढई छान असं प्रीहीट करून घ्यायचं असतं आणि मग त्यानंतर आपल्याला टीन याच्यामध्ये ठेवून आता चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांसाठी लो फ्लेमवरती आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. ओके, तर आता आपण पंचेचाळीस मिनिटांनंतर बघतोय आणि केक छान असा बेक झाला आहे आणि मी इथे चाकूने चाकू आतमध्ये टाकून चेक करते तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात केकचं बॅटर चाकूला लागलेलं नाही आहे, म्हणजे आपला केक जो आहे तो मस्त असा बेक झालेला आहे. केक तयार आहे. टीन थंड झाला की मग आपण केक जो आहे तो डिमोल्ड करून घेऊया. तर इथे आपला केक जो आहे तो थंड झालेला आहे. चला तर मग आता या टीनमधून आपण केक बाहेर काढून घेऊयात. टीनमधून केक बाहेर काढण्याच्या आधी आपल्याला त्याच्या ज्या कडा आहेत त्या लूज करून घ्यायच्या आहेत. तर मी इथे चाकूच्या मदतीने कडा ज्या आहेत त्या लूज करून घेते. ओके, चला तर मग आता केक काढून घेऊया. ढणटण, इथे आपला केक एकदम छान आणि मस्त असा झालेला आहे. कलर पण फार सुंदर असा आलेला आहे आणि मी केक टीनला छान असं तुपाने ग्रीस केलं होतं, त्याच्यामुळे अगदी लगेचच असा आपला केक निघाला. चला तर मग आता आपण केक कट करून बघूयात कसा झालेला आहे. वाव, खूप स्पंजी असा झालेला आहे. अगदी केक कट करतानाच असं फील होतं आहे की एकदम छान जाळीदार असा केक आपला तयार आहे ते. आणि ज्या आपण चेरीज म्हणजे टुटी फ्रुटीज ज्या वर गार्निशिंगसाठी टाकलेल्या त्या पण एकदम छान दिसत आहेत. अगदी जाळीदार आणि फ्लफी असा आपला केक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. वाव, खायला तर मजा येणार आहे आणि सोबत कॉफी असेल तर एकदमच मस्त. चला तर मग आता हे केक जे आहे ते मी एका डिशमध्ये काढून घेते. मी केक स्लायसेस जे आहेत ते डिशमध्ये काढून घेतलेले आहेत आणि साईडनी किती छान कलर आलेला आहे, सोबतच आतमधून खूप फ्लफी आणि जाळीदार झालेला आहे. सो तुम्हाला जर का हा असा सुंदर मऊसूत आणि झटपट तयार होणारा आंब्याचा केक करायचा असेल तर नक्की ही रेसिपी बघा, करून बघा कसा होतोय मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. सोबतच जर तुम्ही अजून Dhanshri's Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.